आई राजा उदे उदे, तुळजा भवानी माता की जय. मंडळी, सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. साक्षात आदिमाया शक्ती म्हणून ओळखली जाणारी तुळजापूरची तुळजा भवानी माता आणि याच आई भवानीची ज्योत महाराष्ट्रामध्ये गावोगावी नेली जाते. मंडळी, हीच तुळजा भवानी माता जी आपल्या भक्तांचे रक्षण करते. एवढंच नाही तर जसं देवानी सांगितलेलं आहे, भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे, यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, म्हणजे जेव्हा जेव्हा धर्म संकटामध्ये सापडेल, जेव्हा जेव्हा अधर्म होईल, जेव्हा जेव्हा पाप वाढेल, तेव्हा तेव्हा त्या पाप्यांचा नायनाट करण्यासाठी देव स्वतः अवतार धारण करतो. आणि मंडळी होय, हीच ती तुळजा भवानी माता ही सुद्धा जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो, जेव्हा जेव्हा पाप होतं, तेव्हा ही सुद्धा देवी स्वतःचं रूप धारण करते. मंडळी, एका उदाहरणासहित तुम्हाला सांगणार आहे की या कलियुगामध्ये सुद्धा आई तुळजा भवानीनं आपलं रूप प्रकट केलं, आपलं स्वरूप प्रकट केलं. मंडळी, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. अहमदनगर जिल्हा आणि सध्या अहिल्यानगर या नावाने ओळखला जाणारा तो जिल्हा आणि या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये साक्षात तुळजापूरच्या तुळजा भवानी मातेनं आपलं स्वरूप प्रकट केलं. एका मुलीच्या रूपानं त्या तुळजापूरच्या तुळजा भवानी मातेनं आपलं अवतार कार्य केलं. मंडळी होय, तुळजापूरची तुळजा भवानी माता, जगतमाता जगतजननी, संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी, छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी हीच आई जगदंबा तुळजा भवानी. आणि या तुळजा भवानीची स्टोरी मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्यक्षातपणे प्रत्यक्षातपणे एका मुलीच्या रूपेने या तुळजा भवानी मातेनं, या आईनं कशा प्रकारे रूप धारण केलं, ती स्टोरी आज आपण बघणार आहोत. मंडळी, आपल्या जुन्या ऑडियन्सना ही स्टोरी मी सांगितलेली आहे, परंतु थोडं अजून सविस्तरपणे अजून आपल्याशी जोडल्या गेलेल्या अजून आपल्या सबस्क्रायबर्सना सो ही स्टोरी पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मंडळी, एक मुलगी जी साक्षात आई भवानीचं स्वरूप, मंडळी ती कशा प्रकारे प्रकटली ते तुम्हाला सांगणार आहे की मंडळी त्या काळामध्ये नगर जिल्ह्यामध्ये त्या काळी आदिलशाही, निजामशाही यासारख्या सत्ता होत्या आणि यांच्या विरोधामध्ये उभा राहायची धमक कोणाची नव्हती. मंडळी, ते साहस, ते धाडस केलं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी. मंडळी, त्याच्या अगोदरची पंधराव्या शतकामधली ही स्टोरी आहे. अर्थातच या कलियुगामध्येच आई आदिमाया शक्तीनं साक्षात त्या तुळजापूरच्या तुळजा भवानी मातेनं कशा प्रकारे आपलं रूप धारण केलं ते तुम्हाला सांगतोय. मंडळी, त्या काळामध्ये त्या ठिकाणचा तो राजा होता बुरहान शहा आणि हा राजा इतका पापी होता, इतका वाईट वासनेचा होता. मंडळी, त्यावेळी त्या काळामध्ये जी काही समोर एखादी स्त्री दिसली आणि त्या राजाला जर स्त्री आवडली तर ती स्त्री, ती महिला तो सैन्याच्या माध्यमातून जबरदस्तीने आपल्या महालावरती न्यायचा आणि आपल्या महालामध्ये त्या स्त्रीसोबत तो गमन करायचा.
मंडळी, एवढंच नाही तर त्या काळामध्ये त्या राजानं त्या ठिकाणी इतका हैदोस घातलेला होता की जगायचं की मरायचं हाच तिथल्या लोकांपुढचा, त्या जनतेपुढचा प्रश्न होता. मंडळी, आत्ताच तुम्हाला सांगितलं, समोर असणारी एखादी स्त्री, एखादी तरुण कोवळी मुलगी जर त्या राजाच्या नजरेमध्ये बसली, त्या पापी नजरेमध्ये आलेल्या त्या मुलीला तो सोडतच नव्हता. आणि विशेष म्हणजे एक नियम असा होता त्या राजाचा की त्या भागामध्ये पहिल्यांदा उपवर होणारी जी मुलगी आहे, म्हणजे वयात आल्यानंतरची जी मुलगी आहे, ती पहिल्यांदा उपवर होणाऱ्या त्या मुलीसोबत पहिला उपभोग तिचा हा राजा घ्यायचा. बघा मंडळी, ही विकृती किती नीच विकृती. आणि हा सगळा पापांचा भार मंडळी देवाला सहन होईल का? साक्षात ती तुळजापूरची तुळजा भवानी जगत जननी जगत माता त्या ठिकाणी प्रकट झाली आणि त्या राजाचा नायनाट केला. मंडळी, देवी त्या ठिकाणी कशी प्रकट झाली तेही तुम्हाला सांगतोय. मंडळी, हा काय हा व्हिडिओ किंवा ही जी तुम्हाला स्टोरी सांगत आहे ही कुठल्या पुराणातली, रामायण महाभारतामधली नाही, या कलियुगातली ही स्टोरी आहे मंडळी, या कलियुगातली. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, जेव्हा जेव्हा धर्म संकटामध्ये येईल, जेव्हा जेव्हा पाप भयंकर वाढेल, तेव्हा देव स्वतः रूप धारण करेल. मंडळी, आत्ता सुद्धा या जगामध्ये फार फार पाप वाढलेलं आहे. आता ही जी स्टोरी आहे ही आता लगेच तुम्हाला पुढे सांगणार आहे, परंतु थोडंसं वेगळं बोलतो की आता इतकं पाप वाढलेलं आहे. मध्यंतरी कोरोना आला, कोरोनासारखी भयंकर महामारी आली, अनेक लोक त्या ठिकाणी अक्षरशः बेड वाचून तडफडून मेली. हॉस्पिटलमध्ये लोकांना बेडसुद्धा भेटला नाही, ऑक्सिजन काहींना भेटला नाही. मंडळी, त्या काळामध्ये एक चार पाच वर्षापूर्वी खेड्यापाड्यातली जुनी गावगाड्यातली लोक असं बोलत होती की या कलियुगामध्ये पाप फार वाढलं आणि त्या पापाचा भार या देवाला सहन होईना, आता लवकरच जगबुडी येणार आणि म्हणूनच हा भयंकर रोग आलेला आहे अशी लोक बोलत होती. मंडळी, आता जस्ट चालूचा विचार करा, चालूला इतका भयंकर महापूर काही ठिकाणी आलेला आहे. पुरामध्ये अक्षरशः जनजीवन सगळं विस्कळीत होऊन चाललेलं आहे. मंडळी, आत्ता सुद्धा गाव खेड्यातली जुने पाणी ती म्हातारी वयस्क खोडं जी जुनी माणसं आहेत ते आत्ता सुद्धा बोलतात की देवाला पाप सहन होईना. लोक पापी वागू लागली, अधर्मानं लोक वागू लागली, त्याच्यामुळं आता लवकरच जगबुडी येणार. मंडळी, होय, याच्यामध्ये तथ्य असू शकतं का? यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, जेव्हा जेव्हा धर्म संकटामध्ये येईल, जेव्हा जेव्हा पाप भयंकर वाढेल, तेव्हा तेव्हा देव आपलं स्वरूप प्रकट करेल. मंडळी, प्रत्येक वेळी माणसाच्या रूपानं देव येणार नाही हो. इथल्या लोकांना धडा शिकवायला देव निसर्गाच्या सुद्धा रूपाने येईल. या चराचरामध्ये देव आहे, निसर्ग म्हणजे सुद्धा देव आहे. आणि हे जे आपण नद्यांनी धारण केलेलं रौद्र रूप बघतोय, हे भयंकर पाणी सगळा प्रलय जो बघतोय, ते देवाचं प्रकट होणं आहे, लक्षात ठेवा. माझे शब्द, एक एक शब्द तुम्ही लक्ष देऊन ऐका की हा निसर्ग सुद्धा देव आहे. एवढंच नव्हे तर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे जे सगळं काही ऋतुचक्र चालत आहे, हे चक्र चालवणारा, हे चक्र फिरवणारा तो देवच आहे, ब्रह्मांड नायक आहेत.
आदिमाया शक्ती आहे. मंडळी, खरोखरच या कलियुगामध्ये पाप भयंकर वाढलं. आणि हीच आता कलियुगातली ही स्टोरी तुम्हाला सांगत होतो की त्या ठिकाणी त्या महापापी माणसाचा, त्या राजाचा देवीनं प्रत्यक्षातपणे कसा नायनाट केला. मंडळी, देवी त्या ठिकाणी प्रकट झाली. मंडळी, हा जो बुरानशाह आहे, बुराननगर या नावाने तो प्रदेश आजही ओळखला जातोय. त्या ठिकाणचा राजा, नगर परिसरामधला राजा, राजा बोले आणि दल हाले, राजाच्या पुढं अजिबात कोणाचं चालत नाही. समोर एखादी भांडी घासताना गरिबाची मुलगी दिसली, ती पहिल्यांदा अशी वयामध्ये आलेली असेल, तारुण्यवती झालेली असेल, तर त्या मुलीचा पहिला उपभोग जबरदस्तीने सैन्यानं ती मुलगी महालामध्ये आणून तो राजा तिचा पहिला उपभोग घ्यायचा. मंडळी, हे सहन कसं काय करायचं? जनतेला पुढं फार मोठं कोडं होतं. आणि त्यावेळी त्या ठिकाणचा एक तेल्याचा माणूस हा तुळजापूरच्या तुळजा भवानीची भक्ती करत होता. जानकोजी त्याचं नाव, जानकोजी तेली. दर पौर्णिमेला तो कोणत्याही परिस्थितीमध्ये तुळजापूरला जायचा, आई भवानीचं दर्शन घ्यायचा. मंडळी, तुळजा भवानीकडे या जगाच्या कल्याणासाठी आपलं मागणं मागायचा, हात जोडायचा आणि बोलायचा की देवी आई, सगळ्यांना सुखात ठेव ग, सगळ्यांना सुखामध्ये पाहायला मला आवडेल. मंडळी, हा जो जानकोजी तेली आहे हा त्याच राज्यामधला. कित्येकदा त्यानं बघितलं होतं की त्या तरुण सुंदर कोवळ्या मुलींना ते सैन्य जबरदस्तीने त्या राजाच्या महालामध्ये नेऊन त्या राजासोबत सोपवत होतं. तो राजा जबरदस्तीनं त्या महिलांशी संग करायचा, त्या तरुण मुलींशी संग करायचा. तो जानकोजी तेली मनामधून हे सगळं बघताच दुःखी व्हायचा आणि देवीला बोलायचा की देवी आई, किती हा पाप, किती हे भयंकर पाप वाढलेलं आहे. मंडळी, असंच एकदा तो जानकोजी तेली तुळजापूरला तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला गेलेला होता. त्याच्या मनामध्ये हाच विचार घोळत होता की हे पाप कधी थांबणार, हा जो बुऱ्हाणशाह आहे याचा नायनाट कधी होणार. तो आई भवानीच्या मंदिरामध्ये गेला. तुळजापूरला गेल्यानंतर आई भवानीचं डोळं भरून त्यानं रूप बघितलं, डोळे मिटले, हात जोडले आणि देवी पुढं साकडं टाकलं की देवी आई, तूच या महिषासूर राक्षसाला मारलं ना, महिषासूर महिषासूर नावाच्या राक्षसाला देवी आई तूच त्याला मारलं. त्या पापी कुरकुम राक्षसाला मारून त्याच्या रक्ताने तू अंघोळ केली आणि कल्लोळ निर्माण केला देवी आई. पण या कलियुगामध्ये तू कधी लक्ष देणार आहेस? या कलियुगामध्ये बघ किती पाप वाढलेलं आहे. तो बुरानशाह नावाचा राक्षस, माणसा माणूसरूपी राक्षस, तो राजा किती त्रास देतोय आई, याचा नायनाट तूच कर, असं साकडं त्यानं आई तुळजा भवानी मातेला घातलं. ही स्टोरी तुम्हाला माणसांची सांगतोय, या कलियुगामधली पापी लोकांची ही स्टोरी तुम्हाला सांगतोय. या कलियुगामधली ही स्टोरी कुठल्या रामायण महाभारतामधली पुराणातली स्टोरी नाही.
तर तो जो जानकोजी तेली आहे त्यानं तुळजा भवानी मातेला साकडं टाकलं की देवी आई, तूच काहीतरी कर आणि या बुऱ्हाणशहाचा नायनाट कर. मंडळी, झालं, हा जो जानकोजी तेली आहे हा परत आपल्या घरी आला आणि दोन तीन दिवसानंतर तो झोपेमध्ये असताना त्याला स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये साक्षात समोर तुळजापूरची तुळजा भवानी माता आली. तुळजा भवानी माता प्रत्यक्षातपणे त्या जानकोजी तेल्याच्या स्वप्नामध्ये आली आणि म्हणाली की भक्ता, तुझ्या भक्तीवरती मी प्रसन्न आहे, लवकरच त्या बुऱ्हाणपूरमध्ये मी लवकर येणार आहे. म्हणजे बुऱ्हाणपूर म्हणजे अहमदनगर, आणि तिथे मी लवकरच येणार आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या त्या बुऱ्हाणशहाचा मी नाश करणार आहे, नायनाट करणार आहे आणि सगळ्या प्रजेला सुखी ठेवणार आहे. मंडळी, हा जो जानकोजी तेली आहे याच्या स्वप्नामध्ये ती आई भवानी साक्षात तुळजापूरची तुळजा भवानी माता आलेली होती आणि हे सगळं काही सांगत होती. आणि त्या जानकोजी तेल्याला देवी पुढे बोलली की मी भक्ता तुझ्या घरी येईन, कोणत्या तरी रूपामध्ये मी तुझ्या घरी येईन आणि तुझ्या घरी आल्यानंतर नंतर मी त्या राजाचा नायनाट करेन. आणि मंडळी, पुढे सगळं काही असंच घडलं. एक दोन दिवस निघून गेले. हा जो जानकोजी तेली आहे हा जानकोजी दररोजच्याच आपल्या कामामध्ये असायचा आणि दररोज त्याचं त्याचं काम करत असायचा. तेलाचा त्याचा व्यवसाय होता, म्हणजे धान्यापासून तेल वगैरे बनवायचा तो त्याचा व्यवसाय होता. मंडळी, दोन तीन दिवस निघून गेले आणि दोन तीन दिवस निघून गेल्यानंतर त्या गावामध्ये एक भिकाऱ्याच्या रूपामध्ये मुलगी आली. अंगावरती मळकट फाटके कपडे होते, काकीमध्ये झोळी अडकवलेली होती आणि सकाळी दिवस उगवायच्या वेळेला त्या जानकोजी तेलेच्या दारामध्ये येऊन ती मुलगी उभी राहिली आणि आवाज दिला, भूक लागली आहे, खाण्यासाठी काही आहे का? मंडळी, त्या जानकोजीनं त्या जानकोजी तेल्यानं घराचा दरवाजा उघडला आणि तो बाहेर येऊ लागला. तेव्हा ती मुलगी बोलली की बाबा, भूक लागली आहे, खाण्यासाठी काही द्याल का? तेव्हा तो जानकोजी तेली जो आहे त्या समोर आलेल्या भिकाऱ्याच्या रूपामधल्या त्या मुलीला बोलला की बाळ, कुठलं तुझं गाव, तुझे आई वडील कुठे आहेत? तेव्हा ती जी मुलगी आहे ती मुलगी नम्रपणे बोलली की बाबा, माझं कुठलं गाव आणि कुठले आई वडील मलाच माहीत नाहीत. वाटल्यास तर सुरुवातीलाच मी तुम्हाला बाबा बोलले, याचप्रमाणे मी तुम्हालाच माझे बाबा मानते. तेव्हा जानकोजी तेली आहे त्याच्या मनामधला जो वात्सल्य भाव आहे, प्रेम भाव आहे, तो जागृत झाला. खरं तर मंडळी, त्या समोर भिकाऱ्याच्या रूपामध्ये त्या मुलीला बाहू पाहून या जानकोजी तेलेच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि त्या मुलीला जवळ केलं, छातीशी उराशी धरलं, पाठीवरती थाप टाकलं आणि म्हणाला की बेटा, तू म्हणाला बाबा म्हणालीस, खरंच माझं मन भरून आलं. आयुष्यभर तुझा एका मुलीसारखा मी सांभाळ करीन, अगदी पोटच्या लेकराप्रमाणे तुला सांभाळील, तुला काहीही कमी पडू देणार नाही, तू इथेच राहा. मंडळी, ती जी मुलगी आहे ती तिथून पुढे त्या जानकोजी तेलेच्या घरी लावू राहू लागली. मंडळी, काही दिवस निघून जात होते. आता ती जी मुलगी आहे ती साक्षात तुळजापूरची तुळजा भवानी माता आहे हे त्या जानकोजी तेल्यानं सुद्धा ओळखलं नाही.
बघा मंडळी, कोणी नेमकी भिकाऱ्याची ती मुलगी त्या गावामध्ये आलेली आहे असा लोकांना पण प्रश्न पडत होता. परंतु शेवटी असेल कोणीतरी आणि त्या मुलीचा सांभाळ हा जानकोजी तेली करत आहे असं गावकरी समजत होते. मंडळी, तो जो राजा आहे त्या राजाचं या प्रजेवरचा अत्याचार काही थांबत नव्हते. अतिशय वासनांध तो राजा होता. त्या परिसरामध्ये पहिल्यांदा उपवर होणाऱ्या त्या वयामध्ये येणाऱ्या मुलींचा, सगळ्या मुलींचा उपभोग तो राजा घ्यायचा, आपलं सैन्य पाठवायचा आणि जबरदस्तीनं त्या वयात आलेल्या त्या तरुण कोवळ्या मुलींना आपल्या वाड्यावरती आणायचा आणि त्या मुलींसोबत संग करायचा. मंडळी, हे सगळं काही सुरू होतं आणि असंच ही जी मुलगी आहे, हा जो जानकोजी तेली आहे याच्या घरची, याची ही मुलगी हळूहळू मोठी होत होती. मंडळी, ती मुलगी अतिशय सुंदर होती. अक्षरशः हरणीसारखे पाणीदार डोळे होते, अगदी उंच सुंदर, अगदी चंद्राला सुद्धा राज लाजवेल असं तिचं सौंदर्य. तिच्या चेहऱ्यावरती वेगळंच असं तेज होतं. मंडळी, तिच्या या सौंदर्याची चर्चा सगळ्या त्या परिसरामध्ये पसरलेली होती. आणि ही सुद्धा मुलगी हळूहळू वयामध्ये येत होती. तेरा चौदा वर्ष वयाची ही मुलगी. मंडळी, ही जी गोष्ट आहे ही गोष्ट त्या बुरानशहाला समजली आणि त्या बुरानशहानं आपल्या सैन्याला हुकूम दिला की ती जी मुलगी आहे त्या मुलीला उचलून आपल्या वाड्यावरती आणा. मंडळी, ते जे सैन्य आहे ते सैन्य या जानकोजी तेल्याच्या घरी आलं. ते सैन्य बाहेर आलं आणि त्या जानकोजीला बोलू लागले की कोणती मुलगी आहे, त्या मुलीला राजानं बोलवलेलं आहे, पहिल्यांदा त्या मुलीला रथामध्ये आणून बसवा. मंडळी, त्या राजानं रथ त्या ठिकाणी पाठवून दिलेला होता की त्या मुलीला त्या रथामध्ये नेऊन बसवायचं आणि नंतर त्या वाड्यावरती न्यायचं आणि नको ते विकृत कृत्य तो राजा त्या मुलीसोबत करणार होता. मंडळी, जानकोजी तेल्याला हे सगळं पाहून घाम फुटला, त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि हात जोडून त्या सैन्याला तो बोलू लागला की माझं लेकरू शेवटी माझ्या पोटची जरी नसली तर मी तिला मुलगी मानलेली आहे आणि माझ्या या मुलीला त्या पाप्याकडे नेऊ नका र. अशा प्रकारे रडून तो जानकोजी तेली त्या सैन्याला विनवणी करत होता. परंतु सैन्य ऐकायला अजिबात तयार नव्हतं. दारामध्ये उभा असणारा त्या जानकोजी तेल्याला सैन्यानं बाजूला ढकललं. ती मुलगी घरामध्ये होती, त्या मुलीला उचलून त्यांनी त्या जबरदस्तीने रथामध्ये टाकलं. मंडळी, हा जो जानकोजी तेली आहे त्या रथाच्या पाठीमागून बोलत होता की माझ्या लेकराला तिकडं नेऊ नका र. मंडळी, ती जी मुलगी आहे ती मुलगी या जानकोजी तेल्याला जाता जाता बोलली की बाबा बाबा मी ज्या रूपाने तुमच्या घरी आले त्याच रूपाने मी परत येईन. लगेच त्या बुरानशहाची त्याच्या वाड्यावरती जाऊन भेट घेऊन येते. तो पाप्या माझ्या शरीराला स्पर्श सुद्धा करू शकणार नाही. मी तुम्हाला शब्द देते की आहे त्या रूपामध्ये लगेच मी परत येईन. मंडळी, त्या मुलीला जबरदस्तीनं ते सैन्य त्या ठिकाणी त्या बुरानशहाच्या वाड्यावरती घेऊन गेलं.
त्यामधल्या दोन सैनिकांनी त्या रथामधून त्या मुलीला खाली उतरवलं आणि त्या वाड्यामध्ये नेलं. मंडळी, बुऱ्हाणशाह पलंगावरती बसलेला होता, अतिशय रुबाबामध्ये बसलेला होता. समोर आलेल्या त्या मुलीचं सौंदर्य पाहून त्याच्या मात्र मनामध्ये वासना उफाळली. ती मुलगी, ती जी मुलगी आहे त्या मुलीला सैन्यानं त्याच पलंगावरती बसवलं. तो बुऱ्हाणशाह बाजूला बसलेला होता. ते सगळं सैन्य, जे काही सैन्य होतं तर ते त्या वाड्यामधून बाहेर आलं. मंडळी, आत्ता मात्र ती जी बाजूला बसणारी कोमल आणि सुंदर अशी मुलगी, तो जो बुऱ्हाणशाह आहे त्यानं त्या सुंदर त्या कोमल मुलीच्या कोमल हाताला स्पर्श केला आणि मंडळी त्याच ठिकाणी अक्षरशः वीज कडाडल्यासारखं क्षणार्धात असं काही घडलं की ती मुलगी उठून जागेला उभी राहिली. मंडळी, त्या मुलीनं अष्टभुजा रूप धारण केलं, म्हणजे साक्षात आदिमायेचं रूप. साक्षात ती मुलगी तुळजा भवानी माता होती. साक्षात त्या मुलीच्या शरीरामधून ते रूप प्रकटलं आणि एका लाथेमध्येच त्या मुलीनं म्हणजे त्या आदिमाया शक्तीनं त्या बुऱ्हाणशाला खाली पाडलं. मंडळी, त्या बुऱ्हाणशाच्या छताडावरती देवीनं पाय ठेवला आणि बोलली की काय रे, एक किती पाप करणार आहेस तू? या पोरीबाळींची आबरू किती दिवस लुटत राहणार नाही? अरे तुला मारायचं म्हणलं तर मला एक क्षण सुद्धा लागणार नाही, परंतु या कलियुगामध्ये तुझ्यासारख्या पाप्याला मारून, तुझ्यासारख्या दुष्टाला मारून माझे हात मला तुझ्या रक्ताने खराब घाण करायचे नाहीत, परंतु मी तुला शाप देते की तू असाच वाईट आणि विचित्र हाल होऊन मरणार. मंडळी, तो बुऱ्हाणशाह हा थरथर थरथर कापत होता. देवीनं छातीवरचा पाय बाजूला काढला आणि त्या क्षणी ती जी देवी आहे ती देवी तिथून नाहीशी झाली आणि त्या ठिकाणी ती जी मुलगी आहे ती मुलगी जशीच्या तशी पूर्ण पहिल्या तिच्या रूपामध्ये आली. बघा मंडळी, बुऱ्हाणशाह थर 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 कापत होता. ती समोर मुलगी होती, तिला हात जोडत होता. मंडळी, ती जी मुलगी आहे तिनं पाठ फिरवली आणि ती त्या वाड्यामधून, त्या महालामधून बाहेर आली आणि परत त्या रथामध्ये बसली. सैन्यानं त्या मुलीला नेऊन परत जानकोजी तेलेच्या घरी सोडलं. मंडळी, समोर समोरून आलेली ती आपली मुलगी पाहून जानकोजी तेल्याला रडू कोसळलं. मंडळी, अक्षरशः त्या मुलीला सैन्यानं नेल्यापासून हा जो जानकोजी तेले आहे तो घराच्या कोपऱ्यामध्ये जाऊन आई भवानीला हात जोडून विनवणी करत होता की आई भवानी माता, वाचीव ग माझ्या लेकराला. शेवटी मानलेली काय, परंतु माझ्या पोटच्या लेकरासारखं मी तिला जपलेलं आहे. माझं तिच्यावरती फार माझ्या लेकरावरती प्रेम आहे आणि त्या पाप्याकडं ते सैन्य आज घेऊन गेलेलं आहे. मंडळी, ती जी मुलगी आहे ती बाहेरून येताना हा जो जानकोजी तेले आहे याला गहिवरून आलं, तो बाहेर आला तेव्हा ती जी मुलगी आहे आहे त्या रूपामध्ये चालत त्याच्या समोर आली आणि म्हणाली की बाबा, मी बोलले होते ना तुम्हाला, मी बोलले होते ना तुम्हाला की तो दुष्ट जो आहे बुऱ्हाणशाह तो माझ्या अंगाला हात सुद्धा लावू शकणार नाही.
तेव्हा तो जानकोजी तेली बोलला की काय सांगतेस पोरी, साक्षात त्या तुळजापूरच्या तुळजा भवानी मातेनं तुझं रक्षण केलं ग. साक्षात त्या देवीनं तुझं जे काही आबरू आहे ती आबरू वाचवली. मी आतापर्यंत त्या देवी आईची केलेली भक्ती ही फळाला आली, असं तो जानकोजी तेली बोलू लागला. मंडळी, पुढे काही दिवस ती मुलगी त्याच ठिकाणी राहिली. मंडळी, पुढं काही असं घडलं की त्या मुली म्हणजे त्या देवीनं त्या ठिकाणी प्रकट होऊन ज्या पद्धतीनं श्राप दिलेला होता त्याच पद्धतीनं तो जो बुरांशी आहे तो आजारी पडला आणि अतिशय वाईट विचित्र हाल होऊन तो त्या ठिकाणी मरणही पावला. मंडळी, पुढे पौर्णिमा आली आणि त्या पौर्णिमेला नियमितप्रमाणे हा जो जानकोजी तेली आहे हा तुळजापूरला तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला निघाला. मंडळी, पायी चालत तो प्रवास करत होता आणि जात असताना ही जी मुलगी आहे ही मुलगी त्या जानकोजी तेलेला बोलली की बाबा, मला सुद्धा तुळजापूरला यायचंय, मला सुद्धा तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला यायचंय, मलाही सोबत येऊ द्या. शेवटी तो जो जानकोजी तेली आहे तो हो बोलला आणि ते दोघेजण मायलेकरं ते तुळजापूरच्या दिशेने चालू लागले. मंडळी, जायचं अंतर काय थोडं नाही आणि त्या काळामध्ये वाहतुकीची साधनं वगैरे जास्त नव्हती. ते चालत निघाले. रस्त्यावरती भेटणाऱ्या ज्या काही वस्ती आहेत, वाडे आहेत, तर त्या ठिकाणी काहीतरी पोटापाण्याला अन्न मागून ते खायचे आणि चालता चालता एखादी झाडाची सावली लागली तर त्या झाडाखाली ते आराम करायचे. मंडळी, ते असेच पुढे पुढे जात होते आणि जात असताना आष्टी नावाचं एक गाव आलं. ते चालून चालून फार थकलेले होते. ते एक ठिकाणी पाणी प्यायले आणि पुढे एका झाडाची डेरेदार सावली त्यांना दिसली आणि त्या ठिकाणी तो जानकोजी बोलला की पोरी, आता आपण इथं थोडीशी विश्रांती घेऊया. असं म्हणता म्हणता ते थकलेले दोघेजण त्या ठिकाणी बसले. त्या झाडाच्या खोडाजवळ एक दगड होता आणि त्याच ठिकाणी हा जानकोजी तेली त्या ठिकाणी झोपला. मंडळी, त्याला झोप लागली, चालून चालून फार थकलेला होता आणि झोपलेला असतानाच त्याला स्वप्न पडलं आणि त्या ठिकाणी स्वप्नामध्ये परत एकदा तुळजापूरची तुळजा भवानी माता आली. ती आदिमाया शक्ती आली आणि म्हणाली की भक्ता, तुझ्या भक्तीवरती मी फार प्रसन्न आहे आणि तू सांगितल्याप्रमाणे त्या पापी बुरांशाचा मी नाश केला. आता माझं तुझ्या त्या ठिकाणचं अवतार कार्य संपलं आणि तुझ्या घरी त्या भिकाऱ्याच्या मुलीच्या रूपाने अवतरलेली दुसरी तिसरी कोणी नसून मी होती रे. मंडळी, अक्षरशः त्या ठिकाणी गाढ झोपलेल्या त्या जानकोजी तेल्याला जाग आली आणि बघतोय तर काय, बाजूला आपली मुलगीच नाही. मंडळी, साक्षरशः त्याच्या अंगावरती काटे उभे राहिले आणि प्रत्यक्षातपणे या जगाची माता, जगत माता ही आपली मुलगी म्हणून आपल्या घरी वाव वागली. मंडळी, अक्षरशः त्याला रडू कोसळलं की ती जगतजननी जगत माता माझी देवी माझ्या घरी राहिली, परंतु तिला मी ओळखू शकलो नाही. मंडळी, तो तसाच पुढे चालत चालत तुळजापूर या ठिकाणी गेला. आई भवानीच्या मंदिरामध्ये गेला, दर्शन घेतलं आणि बोलला की आई, का हा देह, हा शरीर, हे डोळं काय कामाचं? तू साक्षात या जगाची माता, माझी सुद्धा माता, परंतु माझी मुलगी म्हणून माझ्या घरी तू देवी राहिलीस, परंतु मी तुला ओळखू शकलो नाही. मी आता हा देहच ठेवणार नाही. बघा मंडळी, आपल्या देवीला आपण स्वतः ओळखू शकलो नाही म्हणून स्वतःवरती त्याचा पश्चाताप इतका वाढला की तो त्या मंदिरामधून बाहेर आला आणि बाहेर एक भारती बुवांचा बाजूला मठ आहे, तर त्या मठाच्या जवळ एक विहीर आहे, जुनी आड आहे, त्या ठिकाणी गेला आणि त्या आडामध्ये उडी घेऊन स्वतःचा जीव संपवून द्यायचा असं त्यानं ठरवलं. मंडळी, त्या ठिकाणी तो आडामध्ये गेला आणि उडी मारणार तितक्याच पाठीमागून कोणीतरी त्याचा हात पकडला. मंडळी, साक्षात ती जगज्जननी जगतमाता आई तुळजा भवानीनं त्या जानकोजी तेल्याचा हात पकडला आणि मागे खेचलं आणि त्या भक्ताला बोलली की जानकोजी, अरे तू वेडा आहेस का? साक्षात या जगाची माता जगज्जननी मी, साक्षात जगतमाता मी, परंतु तुझी मुलगी म्हणून राहिली रे, तुझी ती भक्ती, तुझ्या त्या भक्तीवरती मी प्रसन्न झाले, परंतु असं वेड्यासारखं तू काही करू नको, आत्महत्या जीव वगैरे अजिबात देऊ नकोस. माझं त्या ठिकाणी असणारं अवतार कार्य, ते अवतार कार्य आता संपलेलं आहे. तो जो बुरांशा आहे त्या बुरांशालाही मी नष्ट केलेला आहे. बोल भक्ता, मी तुझ्या भक्तीवरती प्रसन्न आहे, तुला काय मागायचं असेल ते माग. बघ, मी या जगाची माता असून तुझ्या घरी तुझी मुलगी म्हणून राहिले आणि तू ही एका लेकराप्रमाणे माझा सांभाळ केलास, अंगा खांद्यावरती खेळवलंस, तुझ्या घरी पलंगावरती मला झोपवलंस, म्हणून मी म्हणून मी शब्द देते की तुला आणि तुझ्या पुढच्या भविष्यामधल्या पिढीला माझ्या पालखीचा म्हणजे माझ्या पलंगाचा मान हा तुझ्या घराण्याकडे असेल. मंडळी, आज सुद्धा आज सुद्धा आई भवानीला जी तुळजापूरला जी पालखी येते, मानाची पालखी, ती त्या नगर जिल्ह्यामधून येते आणि त्या ठिकाणी ते जो जानकोजी तेली आहे त्याच्या पुढच्या पिढीमधल्या लोकांना पलंगी आडनावाचे जे लोक आहेत तर त्यांना आज सुद्धा पालखीचा मान आहे. पुढे मंडळी, देवी जी आहे ती देवी त्या जानकोजीला बोलत होती की जीव द्यायचा विचार तो अजिबात मनामध्ये आणू नकोस, तुला काय हवं ते माग. तेव्हा मंडळी जानकोजी तेली बोलला की आई आई शेवटचा माझा जेव्हा श्वास जाईल ना, म्हणजे जेव्हा मी मरण पावेल तेव्हा याच ठिकाणी मला अंत्यविधी माझा करण्यात यावा, हीच आई एक इच्छा आहे. ती देवी आहे, त्या देवीनं तथास्तु म्हटलं आणि परत ती तुळजाभवानी माता तिथून अदृश्य झाली. मंडळी, आज सुद्धा आज सुद्धा आपण त्या ठिकाणी गेलात तर जानकोजी तेली यांची त्या ठिकाणी तुळजापूरमध्ये आज सुद्धा समाधी आहे. मंडळी, पुढे तो जो जानकोजी तेली आहे पुढे काही दिवसानंतर मरण पावला आणि त्याचा अंत्यविधी वगैरे तुळजापूरच्या त्या ठिकाणी देण्यात आला. मंडळी, शुक्रवार पेठ आहे बहुतेक, शुक्रवार शुक्रवार पेठ नावाने ओळखलं जाणाऱ्या त्या परिसरामध्ये जानकोजी तेलेची समाधी आज सुद्धा आहे. मंडळी, खरोखरच जेव्हा जेव्हा पाप वाढतं, जेव्हा जेव्हा अधर्म होतो, तेव्हा तेव्हा देव आपला अवतार, आपलं रूप हे प्रकट करतो, याच्यामध्ये तीळ मात्र सुद्धा शंका नाही. आणि हीच एक जागृत जगज्जननी जगतमाता आई तुळजाभवानीची स्टोरी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला.
मंडळी, सध्या सध्या या कलियुगामध्ये इतकं पाप वाढत चाललेलं आहे की जेव्हा असे काही प्रलय येतात, महापूर येतात, तेव्हा तेव्हा आपल्या इकडच्याच लोकांना वाटायला लागतं की अरेच्या, हा तर देवाचा तर कोप नाही ना. मंडळी, होय, हा देवाचा कोप असू शकतोय. मी जे बोलतोय याला अंधश्रद्धा तुम्ही अजिबात समजू नका. जेव्हा जेव्हा अधर्म होतो तेव्हा तेव्हा देव प्रकट होतो आणि देव या निसर्गाचं चक्र फिरवणारा सुद्धा तो देव म्हणजे तो देवच आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आई राजा उदे उदे, तुळजा भवानी माता की जय.